किती किलोमीटर आहे आपलं इथे?
400 किलोमीटर.
400 किलोमीटर आला. म्हणजे कसं काय आपल्या विश्वास बसला, 400 किलोमीटर आलाय तुम्ही?
कारण की बहुतेक जणांनी सांगितले की आपणकडे जावा, तुमच्या बैलाला भरपूर फरक पडला आणि त्यांच्या बैलाला सुद्धा फरक पडला आणि आम्ही इथे इथपर्यंत पोहोचलो.
बरं बरं म्हणजे किती वाजता आलाय रात्री?
रात्री आम्ही 4 वाजता आलो सकाळी.
4 वाजता आलाय. म्हणजे 400 किलोमीटरवर म्हणजे अक्षरशः जोक नाही की या नंदीसाठी, म्हणजे मुख्य जनावर आहे त्याच्यावरती प्रेम असल्यामुळे एवढ्या लांब आलाय तुम्ही. म्हणजे 400 किलोमीटर आला रात्री, पण काय रात्री सोय झाली का तुमच्या झोपायची?
रात्री भरपूर सोय झाली आम्हाला, आतमध्ये झोपण्यासाठी व्यवस्था करून दिली आणि सकाळी नाश्त्याविषयी सोय करून दिली.
झाली का? बर बर बरं बरं कसं आहे, आपल्याकडे येत आहे तुम्ही, म्हणजे गैरसोय होईन कुठल्या गोष्टीची, कारण एक नंदीवरती प्रेम असते, त्यामुळे त्या नंदीच्या आशीर्वादामुळे एवढ्या लांबून तुम्ही येत आहे. बरं, काय वाटलं तुम्हाला, पॉईंट गावल्यासारखं वाटतंय का आता काय?
हो, पॉईंट शोध घेतले चांगले.
बरं बरं
आणि एका साईडने झालेले म्हणून तिथे आम्हाला वाटतं की फरक पडला, आता या साईडने पण म्हणून फरक पडणार आहे.
फरक पडतो. म्हणजे आता चोळतोय आपण, जी मशीन लावली तरी बैल म्हणजे मान देतोय चोळायला, असा भरपूर प्रमाणात भरलाय छातीत आणि कप पण झालेत, फुफ्फुसाला इन्फेक्शन म्हणजे थोडक्यात निमोनियाचा प्रकार झाला. म्हणजे आता काय काय प्रॉब्लेम होतो बैलाला आपल्या?
बैलाला पलताना गती कमी दाखवतो आणि बैल तोंडाला फेस होतो बैलाला.
तोंडाला फेस होतोय म्हणजे कप होतात, फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार, म्हणजे कप होणे, निम्यातून कमी पडणे, निबार लागल्यामुळे निबार रान जे असते त्याच्यावरती बैल म्हणजे असा चापचक पळणे असा प्रॉब्लेम असतो.
होय.
बैलाची स्पीड लावत असतोय गती भरपूर, ते आता स्पीड कमी येणार असं होतं.
कमी आहे.
तर आपल्या देखील जनावरला काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच संपर्क करा.